गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
घेऊन चालणारे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे व्यक्तिमत्व प्रशांत मालक परिचारक साहेबांचं आगमन होत आहे. या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्या मालकांचं औक्षण करण्यासाठी उपस्थित आहेत. मालकांना विनंती आहे, कृपया आमचं औक्षण या ठिकाणी स्वीकार.
पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी औदुंबर दत्तात्रय ढोणे यांची तर उपसरपंचपदी समाधान भागवत देठे यांची बहुमतानं निवड झाली असून या निवडणुकीत झालेल्या घडामोडीची राज्यभरात चर्चा झाली होती. नूतन सरपंच औदुंबर ढोणे आणि उपसरपंच समाधान देठे यांच्यावर या निवडणुकीनंतर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसून आला होता. तर मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी लक्ष्मी टाकळी येथे ग्रामस्थांच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते नूतन सरपंच औदुंबर ढोणे आणि उपसरपंच समाधान देठे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचंही आयोजन केलं होतं. मंगळवारी पार पडलेल्या या सत्कार सोहळ्यास माजी आमदार प्रशांत परिचारक, सोमनाथ आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक, भास्कर कसगावडे, जितेंद्र बनसोडे, अर्जुन ढोणे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री रामदास ढोणे, परमेश्वर देठे, बापूसाहेब कदम, महादेव देठे, संदीप मांडवे, कोर्टीचे माजी सरपंच राजभाऊ पवार, माजी सरपंच मिसाळ सचिन वाळके, महादेव पवार, दाजी चंदनशिवे, शिवाजी मोरे, औदुंबर पोद्दार, सोमनाथ देठे, लखन देठे, विठ्ठल देठे यांच्यासह लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचे सदस्य तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यानिमित्त बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी लक्ष्मी टाकळी परिसराचा विकास कशा पद्धतीनं साधला जाऊ शकतो, कुठली विकास कामे प्रस्तावित आहेत याची माहिती देतानाच केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास साधण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करीत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी ग्वाही दिली. भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे नूतन सरपंच आणि उपसरपंच यांनी ग्रामस्थांसमोर कर्तव्यनिष्ठेची शपथ घेतली आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या विशेष बाबीचं कौतुक केलं.
तरी ढोणे ईश्वराची शपथ घेतो की मी सरपंच म्हणून माझ्या पदाचे कर्तव्य विश्वासपूर्वक आणि प्रामाणिकपणे पार पाडीन आणि मी भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेस बांध बाधा येईल असे कृत्य करणार नाही किंवा करू देणार नाही. जय हिंद.
मनपूर्वक धन्यवाद.
जय Maharashtra.
यानंतर विनंती करतो की त्यांनी यावं.
मी समाधान भागवत देठे ईश्वराची शपथ घेतो की मी उपसरपंच म्हणून माझ्या पदाचे कर्तव्य विश्वासपूर्वक आणि प्रामाणिकपणे पार पाडेन आणि मी भारताच्या सार्वभौमत्व आणि खंड अखंडतेस बाधा येईल असे कृत्य करणार नाही, करूही देणार नाही. धन्यवाद.
सरपंच सन्माननीय औदुंबरराव ढोणे आणि उपसरपंच सन्माननीय समाधानजी देठे यांची नुकतीच निवड झाली आणि आज त्यांनी शपथ सुद्धा घेतली. आमच्या टायमाला काही नव्हतं असं, तेव्हा त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या मित्रमंडळाच्या वतीनं नागरी सत्कार या दोघांचा या ठिकाणी आयोजित केलाय. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय सोमनाथजी आवताडे, सन्माननीय अर्जुनराव चव्हाण साहेब, सन्माननीय भास्कर कसगावडे, सन्माननीय पंडित शेंबडे, सन्माननीय जितेंद्र बनसोडे, सलगर शेठ, आप्पासाहेब जाधव, सन्माननीय काळेजी, आपल्या गावचे मार्गदर्शक आणि आमचे सहकारी सन्माननीय रामदास आप्पा, सन्माननीय परमेश्वर शेठ देठे, सन्माननीय अण्णा, उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सन्माननीय संदीपजी मांडवे, कुर्टीचे सरपंच राजाभाऊ पवार, माजी सरपंच रामभाऊ मिसाळ, खर्डीचे आमचे आलेले माजी सरपंच, त्यांचे सगळे सहकारी, आपल्या गावातील आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय शंकराण्णा, नानासाहेब मोरे, महादेवजी काशी उपस्थित, महादेवजी देठे, सुरेशजी टिकोरे, आबासाहेब पवार, धनाजी जाधव, शिवाजीराव पांढरे, शंकराबा देठे, अगस्ती देठे, विठ्ठल ढोणे, अनिलजी सोनवणे, माऊली देशमुख, पोपट हाके, दादा माळी मेंबर, दादा वनमाने, हरिभाऊ जाधव, बापूसाहेब मिसाळ, सन्माननीय राजमाने, विकास देठे sir, Vibhishan Salunke sir, Mulani sir, Jadhav मामा, विशालजी गोरे, शहाजी कांबळे, शिवाजीराव मोरे. ही खालनं यादी आली, ह्यात राहिली असेल ती माझी चूक नाही, नंदू नंदूची चूक आहे, त्यानं कोणा विसरला असेल तर माझ्यावर आबा पुन्हा जाळ निघायचा. आभार आहे. आपले आमचे रामभाऊ शेट्टी राहिली, महादेवांना राहू दे, काय राहिला तर सुरेश लय माझा अण्णाची काळजी करू नका. हा, तू उशिरा आल्यामुळे चिठ्ठीत नाव, जे पहिले आले त्याची नाव आहे. उपस्थित सर्व पत्रकार, सर्व नगरपालिका ग्रामपंचायतीच्या आमच्या महिला भगिनी, उपस्थित ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलोय आणि समाधान असेल किंवा औदुंबरा ढोणे असतील, हे दोघंही सर्वसामान्य समाजामध्ये मिसळणारे कार्यकर्ते आहेत. Maharashtra मध्ये सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत, पण असा नागरी सत्कार काय सगळ्याच्या नशिबाला येत नाही. अवधो आम्ही सरपंच झालो तेव्हा तिथलाच गुलाल घेऊन आमच्या आम्हीच लावून बाहेर आलो. तो नशीबवान आहे, तुझी मिरवणूक चार तास चालली होय समाज सगळ्याच्या नशिबाला नसते. शपथ सुद्धा मुख्यमंत्र्यासारखी दोघांनी घेतली. Maharashtra त कुठं आहे का असं बघायला मिळलंय कुठं? टाकळीचं सगळंच आवर आहे केलं म्हणजे एवढं प्रेम करतेत भरभरून, आणि नसलं बिघडल्यावर होय पंगुशे चांगला आहे, तुझ्या गळा माझ्या गळा खूप मोत्याच्या माळा, तसं चांगला आहे, आनंद आहे. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन केलं, कारण शेवटी ठीक आहे, राजकारण आहे, गट तट पार्टी हे राहत असतंय, पण निवडून दिल्यानंतर तुम्हाला ज्या लोकांनी निवडून दिलंय त्यांचंही तुम्ही सदस्य असताय, ज्यांनी निवडून दिलं नाही त्यांचंही तुम्ही सदस्य असताय.
आणि आपल्या गावची विकासाची योजना तयार करण्याची जबाबदारी शासनाच्या माध्यमातून तुम्ही राबवताय. ग्रामपंचायत ही खरं म्हणजे आपल्या ग्रामीण व्यवस्थेमधली एक महत्त्वाची संस्था आहे. शेवटी दिल्लीत प्राईम मिनिस्टर कोणी जरी असला तरी ती काय गावात येऊन काम करू शकत नाहीत, मुख्यमंत्री गावात येऊन काम करू शकत नाही. गावचा कारभारी ग्राम सदस्याला, नगरपालिकेच्या नगरसेवकालाच त्या ठिकाणी पुढे न्यावा लागतो. त्यामुळं ग्रामव्यवस्थेमधली एक महत्त्वाची संस्था म्हणून आपण ग्रामपंचायतीकडे बघतो. खरं म्हणजे ग्रामपंचायत, टाकळीची ग्रामपंचायत मला वाटतं की पंढरपूर तालुक्यातली सगळ्यात श्रीमंत ग्रामपंचायत असेल. होय सर? आम्ही सरपंच होतो तेव्हा किती निधी यायचा होतो माहित आहे का? मी अठ्ठ्याऐंशी साली सरपंच झालो करडीला, तेव्हा निधी यायचा आम्हाला एक लाख रुपये गावाला. आता तुम्हाला निधी येतोय पन्नास लाख, साठ लाख, कोटीच्या घरात, आणि दुसऱ्या योजना पुन्हा वेगळ्याच. म्हणून पंचायत राज व्यवस्था निर्माण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीला ताकद ही नव्वदच्या दशकात मिळाली. आणि मग केंद्राकडनं आलेला पैसा, राज्याकडनं आलेला पैसा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खर्च केला जातो, विकास केला जातो. राजीव गांधी आपल्या देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांनी एका भाषणात सांगितलं होते की दिल्लीवरनं आम्ही एक बर्फाची लादी पाठवतो, पण गावात येतोपर्यंत एवढा खडा राहिलेला असतो. ती बर्फ पाझरत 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 बर्फाची लादी बारीक बारीक होत एवढी होती. हा कालखंड या देशामध्ये होता जुन्या काळात बघितलेला. परंतु आता व्यवस्था बदलली, शासनाचे निर्णय बदलले, शासनी शासनाची व्यवस्था मध्ये खूप मोठं परिवर्तन झालं आणि डायरेक्ट बेनिफिट या ठिकाणी सुरू झाले, डीबीटी. त्यामुळं केंद्रात निघालेला पैसा तशाच्या तसा रुपयामध्ये त्या शेतकऱ्याच्या किंवा लाभार्थीच्या खात्यावरती यायला लागला. पूर्वी शासनाकडेच पैसे नसायचे, त्यामुळे शासन ग्रामपंचायतीला पैसे देऊ शकत नव्हतं, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये शासन ग्रामपंचायतीला निधी देत आहे आणि त्यामधनं तुमच्या सगळ्याची विकास कामाची जी भूक आहे ती बऱ्याच प्रमाणात भागवली जाते. ही टाकळी ग्रामपंचायत मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून बघतोय. मोठे मालक पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा फक्त एक नगर होतं, हनुमान नगर, आणि त्याच्या अलीकडे सोलापुरी नगर, ही दोनच नगर होती एकोणीसशे पंच्याऐंशी आणि नव्वद सालात. रस्ता म्हणलं तर हा मधला टाकळीतला येणारा पण सिमेंटचा रस्ताही नव्हता, रेल्वे क्रॉसिंग करूनच यावं लागायचं.
अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर शहराच्या विकासाची सुरुवात झाल्यानंतर नव्वदचं दशक असेल, दोन हजारचं असेल, दोन हजारचं दहा असेल, त्या काळामध्ये या शहरातल्या अनेक कुटुंबांनी जे जे कुटुंब मोठी होत गेली, एकाची दोन झाली, दोनाची चार झाली, आणि ती सगळी कुटुंब या टाकळी परिसरामध्ये आणि इसबावी परिसरामध्ये येऊन स्थायिक व्हायला लागली. पण दुर्दैवानं त्या काळात शासनाकडे निधी एकदम कमी असायचा आणि अशा परिस्थितीमध्ये डेव्हलपमेंट नसायची. अगदी फार फार तर एक आमदार निधी किंवा खासदाराला तर फंडच नव्हता, खासदारांना फंड पुढे सुरू झाला, आमदार निधी होता. मला आठवते की मालक जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा आमदार निधी होता पंचवीस हजार रुपये, आता ग्रामपंचायतीला येते पन्नास लाख रुपये. मग पंचवीस हजारामध्ये या तालुक्यातल्या शंभर गावातली कामं जी नॉन प्लॅन आहे ती व्हायची. बजेटमधनं एखादा कोटी रुपये या तालुक्याला आलं म्हणजे खूप पैसा आला असं वाटायचं. आज सहज सगळे आमदार मंडळी दोन हजार कोटी, तीन हजार कोटी, चार हजार कोटीच्या खाली कोणी बोलतच नाही. हा फरक झालेला आहे, कारण सरकारची उत्पन्न वाढली. आज Maharashtra सरकारचं बजेट आहे जवळजवळ साडेसहा लाख कोटी रुपयाचं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पैसा ग्रामपंचायतीला येतोय आणि हा सगळा पैसा खर्च करण्याची जबाबदारी आज तुमच्यावरती आहे. टाकळी गाव हे पंढरपूर शहरानजीकचं गाव आहे. दोन हजार सालापर्यंत या गावामध्ये फार काही डेव्हलपमेंट नव्हती, लोकांच्या अपेक्षाही नव्हती. दोन तीन उपनगरं जर झाली तर गावठाण आणि हा एरिया एवढाच भाग असायचा, मध्ये सगळं मोकळं होतं. पण हळूहळू प्लॉटिंग पडायला लागले, प्लॉट घ्यायला लागले. पंढरपूर शहरामध्ये अनेक सरकारी कर्मचारी येऊन स्थायिक व्हायला लागले आणि त्या लोकांनी मग हा सगळा टाकळी परिसर असेल किंवा इसबावी परिसर असेल, या परिसरामध्ये आपलं कुटुंब, आपलं उद घर या ठिकाणी बांधायचा निर्णय घेतल्यानंतर आज बघतोय आपण की गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात टाकळीची डेव्हलपमेंट झाली. जसं गाव वाढतं, आता इथं सांगितलं आमच्या मित्रांनी की लोकसंख्या इथली वाढली आहे. मतदान जरी असलं तरी इथं राहणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे, कारण यातले बरेचसे लोक बाहेरगावचे आहेत, त्यांचे मतदान तिकडं आहे. आता ही दुबार मतदान आहे का नाही मला माहित नाही, संदीप तपास करा तुम्ही.
परंतु ह्या गावामध्ये राहणारी लोकसंख्या, विशेष करून उपनगरात राहणारी लोकसंख्या ही बहुतांशी पंढरपूर शहरातनं झालेली आहे. मग महात्मा फुले नगर असेल, मला आठवतं की पहिलं प्रतापनगर होतं, ते आमचे एम एस सी बीचे एक पाखरे साहेब होते आणि ते एम एस सी बीचे इंटकचे अध्यक्ष होते प्रतापसिंह मोहिते. तेव्हा जिल्हा परिषद होती तेव्हा त्यांच्याकडनं पैसे आणून आम्ही आतले खडीचे रस्ते काही केले, कारण पैसाच नसायचा, जिल्हा परिषदेकडे नसायचा, सरकारकडे नसायचा. परंतु आज आता इथे मित्रांनी सांगितले की लोकसंख्या वाढते, गावची विकासाची संकल्पना वाढते, उपनगरातल्या लोकांच्या अपेक्षाही तुमच्याकडे खूप आहेत, कारण तुम्हाला रोज टॅक्स देणारी ती मंडळी आहे, त्यामुळे त्यांच्याही अपेक्षा आहेत आणि जुन्या गावठाण आहेत तिथल्याही लोकांच्या अपेक्षा आहेत. सुदैवानं पंढरपूर शहराकरता आता मोठ्या प्रमाणात निधी येतो, तसा पंढरपूर शहराच्या आजूबाजूला जे पेरिफेरियल गाव आहे, मग पंढरपूरचं टाकळी असेल, गोपाळपूर असेल, शेगाव दुमाला असेल किंवा भटुंबरा असेल, इसबावी वाखरी परिसर असेल, या चार पाच गावावरती राज्याच्या सरकारचं मोठ्या प्रमाणात लक्ष आहे, कारण सगळ्या डेव्हलपमेंट आता ह्या भागात सुरू आहे. ह्या भागातलं पाणी, रस्ते, ड्रेनेज याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आता जवळजवळ बावीस तेवीस कोटी रुपयाची पाण्याची योजना तुमच्या गावाकरता मंजूर झाली, राज्य सरकारने केली, त्याचं जवळजवळ सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. अजून काही पाईपलाईन योजना आहे ती जलजीवन मिशन म्हणून केंद्र सरकारने योजना काढली. नरेंद्र मोदी साहेबांनी निर्णय घेतला, कारण त्यांनी जेव्हा अभ्यास केला त्यांच्या लक्षात आलं की या देशाची लोकसंख्या एक कोटी एकशे चाळीस कोटी आणि आपल्या देशामध्ये फक्त चार का पाच कोटी कुटुंबाला, म्हणजे जवळजवळ वीस ते बावीस कोटी लोकांनाच फक्त चांगलं शुद्ध पिण्याचं पाणी प्यायला मिळतंय. आणि त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला आणि पहिल्या टप्प्यामध्ये या देशात जलजीवन मिशन, हर घर हर घर जल हर घर नल या माध्यमातून ही योजना या ठिकाणी आणल्यानंतर सगळ्यात मोठी योजना टाकळीसाठी केंद्राच्या माध्यमातून मंजूर झाली राज्य सरकारच्या वतीने, म्हणजे पैसा केंद्राचा, त्यामुळे बावीस कोटी रुपये या ठिकाणी केंद्राने दिले. सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीकरता जवळजवळ साडे नऊशे कोटी रुपये या पिण्याच्या योजनांसाठी आले. त्याचं नियोजन तुम्हीच करायचं. टाक्या बांधणं असेल, त्याची पाईपलाईनची व्यवस्था असेल आणि जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही योजना राबवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मोठी योजना आहे, ती सुद्धा पूर्ण करणं तुमचं जबाबदारी दोघांवरती आता आली आहे. आम्ही समाधान दादा, आम्ही सगळे तर आहोतच, पण डे टू डे काय आम्ही रोज तुमच्या इथे येऊन बघू शकत नाही. तेव्हा तुम्ही दोघांनी या ठिकाणी पाठपुरावा करून ती योजना पूर्ण करणं, कारण जवळजवळ मला आठवतं की मी एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या कालखंडात जेव्हा पलीकडच्या उपनगरात पाण्याची मागणी वाढली, आनंदनगर असेल, प्रतिभानगर असेल, प्रतापनगर असेल, हनुमान नगर असेल, सोलापुरी नगर असेल, ही सगळी नगरं, महात्मा फुले नगर पलीकडे आहे जिथून तुमचं त्या बाजूला रेल्वेच्या वर आहे, पण ह्या सगळ्या नगराला नगरपालिकेनं पाणी दिले जवळजवळ गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष. माझ्यावर टीका खूप झाली त्यावेळेस की काय संबंध आहे ग्रामपंचायतीला पाणी द्यायचं, पण पहिल्यांदा नगरपालिकेने निर्णय घेतला आणि टाकळी आणि गोपाळपूर या दोन गावाला पाईपलाईन करून आपण सिमेंटचे हौद बांधले बारके आणि त्यामधनं या सगळ्या गावाला या वसाहतीला पाणी देण्याचा निर्णय घेतला. पुढे ते पाणी येईना म्हणून मग हनुमान नगरच्या समोरच्या बाजूला रेल्वेच्या बाजूला उंच टाकी नगरपालिकेच्या खातीत नगरपालिकेच्या खर्चानं बांधली आणि त्यातून मग या ग्रामपंचायतीच्या वरच्या उपनगराला पाणी दिलं. किती लोकांना इथं माहित आहे? कुणालाही माहित नाही, म्हणजे पत्रकारांना सुद्धा माहित नसेल. नव्वद पंच्याण्णव सालात ती टाकी बांधली, ती टाकी आहे ग्राम नगरपालिकेच्या हाती, पाणी मात्र ग्रामपंचायत टाकळीला, आणि लोकांनी सुद्धा प्रामाणिकपणे नगरपालिकेची पाणीपट्टी भरायची, कारण ती सगळी लोक होती ती शहरातून आलेली होती, त्यांची अपेक्षा होती की आम्हाला चांगलं पाणी मिळावं. गावातले लोक आपण असतो, आपण विहिरीचं कशाचंही पाणी सवय असते, पण शहरातल्या लोकांना ती सवय नाही, त्यामुळे आपण स्पेशल त्याकरता केली. दुसरा विषय तुमच्या इथे आता ड्रेनेजचा सांगितला सरांनी पहिल्यांदा बोलताना, उपनगरामध्ये ड्रेनेजची व्यवस्था करायचं नियोजन ग्रामपंचायतीनं केलं पाहिजे, पण ग्रामपंचायत ड्रेनेजची व्यवस्था करू शकणार नाही, कारण आज मी नगरपालिकेचं बघतोय काम, एक एक ड्रेनेज जर चालवायचं असेल नगरपालिकेला तर अवधू नगरपालिकेला दोन कोटी रुपये खर्च आहे. शहरामध्ये पंधरा हजार घर आहेत आणि त्यातनं येणारा निधी आणि त्यातनं ही घाण पाण्याची व्यवस्था, आणि आपण पाणी शुद्ध करतोय, त्याचं लाईट बिल आहे जवळजवळ एक कोटी सव्वा कोटी पंढरपूर नगरपालिकेचं. पाणी उचलतो प्यायसाठी, त्याचा रेट आहे जवळजवळ सरकारला द्यावा लागतो एक कोटी सव्वा कोटी. पाणी शुद्ध करून नळावाटे घरात देतो आणि आम्ही काय करतो, सकाळी उठल्यानंतर उरलेलं पाणी असतं ते शिळं झालं म्हणून, बरोबर आहे ना, परत ताजं पाणी पाहिजे नळ सोडला की. आम्ही चांगलं शुद्ध पाणी घेतो, शौचालयाला वापरतो, चांगलं शुद्ध पाणी घेतो, कपडे धुवायला वापरतो, चांगलं शुद्ध पाणी घेतो, भांडी धुवायला वापरतो. म्हणजे जगात सगळ्यात श्रीमंत देश कुठला असेल तर भारत आहे. जे पाणी शुद्ध करतोय आम्ही, प्यायला वापरलं तर ठीक आहे, समजू शकतोय आपण, पण आमच्या संडासमध्ये फ्लश करायला सुद्धा फिल्टर शुद्ध केलेलं पाणी या गावात या देशात मिळतंय, तरी म्हणतोय आम्ही आमचा देश गरीब आहे. आणि मी जर्मनीमध्ये गेलो होतो पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी, तुम्हाला आवर्जून सांगतो, तिथं सिस्टीम बघितली, प्रत्येक घराला फुकट पाणी आहे, शुद्ध केलेलं पाणी आहे, किती नळ सोडा आणि तुम्ही पाणी घ्या, पण नळाच्या घरातून जे कपडे धुतलेलं, भांडी धुतलेलं, आंघोळीचं जे पाणी बाहेर जातं त्या पाईपलाईनला मीटर बसवलेला. तुम्ही पाणी किती बादलीभर नाही हांडावर घ्या, पण बाहेर जेवढं पाणी तुम्ही घाण करून सोडता त्याच्यावर तुम्हाला टॅक्स आहे. तर म्हणजे भारतामध्ये असं लागू केलं पाहिजे. हा? म्हणजे ही परिस्थिती आज आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटतं, रोज पंढरपूर नगरपालिका वीस ते बावीस एम एल टी पाणी उचलते आहे रोज नगरपालिका. आणि हे सगळं पाणी उचलतो, त्यातलं पितो किती आपण दिवसात माणशी दोन लिटर अडीच लिटर, स्वयंपाकाला किती पाणी लागतं, चहा पाण्याला किती पाणी लागतं, सगळं मिळून पाच लिटर धरून चाल, कुटुंबाला पाच लिटर, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही, माणसाला प्यायला दोन लिटर अडीच लिटर. पण आम्ही पाणी देतो किती पंढरपुरात, तर माणशी देतो एकशे चाळीस लिटर, जवळजवळ तेवीस चोवीस टाक्याच्या माध्यमात. त्यामुळे मी ड्रेनेजचे का सांगितले की ग्रामपंचायतीची कपॅसिटी नाही ड्रेनेज करणं आणि त्याचं पाणी शुद्ध करून पुन्हा, कारण नदीत सोडताना शुद्ध करून सोडायचं. तुम्हाला पाणी उपसायला परवानगी आहे पण सोडताना परवानगी नाही, आणि त्याचा खर्च नगरपालिका करू शकत नाही, ग्रामपंचायतीला तर कधी शक्य नाही. म्हणून तुम्हाला आजच सांगतो, की मागच्या दोन महिन्यापूर्वी हे सगळं पाणी येतंय. मी जवळजवळ गेली दीड वर्ष दोन वर्ष मागं लागलो. पण मला आठवतं की मी आमदार असताना नमामी चंद्रभागा म्हणून योजना केंद्र राज्य सरकारने सुरू केली आणि त्या योजनेमधनं मग पंढरपूरच्या कडेनं जी चारी बाची गाव आहे त्या गावामधलं सांडपाणी ट्रीट करायचं आणि ते करून नदीत सोडायचं, अशा पद्धतीचा त्या योजनेचा गाभा होता. पण चंद्रभागेमध्ये आम्ही तीर्थ घेतो पवित्र, आंघोळ करतात भाविक, आणि मग वाखरी, भटुंब्र, शेगाव तुम्हाला, टाकळी त्या गावातलं सगळं सांडपाणी त्या चंद्रभागेमध्ये येतं. आणि मग हे पाणी शुद्ध करायचंय म्हणून टाकळी करता आणि वाखरी करता सुद्धा योजना मंजूर झाली होती, पण तुमच्याकडे तरतूद नसल्यामुळे ती योजना राबवू शकलो नाही आपण. म्हणून आजच टेंडर झालंय, जवळजवळ शंभर कोटी रुपयाची योजना पंढरपूर नगरपालिका करते आणि तुमचं जे सांडपाणी येतंय आमच्या त्या बँकेच्या त्या वड्यामध्ये तळ्यात जातंय, त्या तळ्यामध्ये आपण ते सगळं पाणी तुमचं एकत्र करणार, नगरपालिकेच्या उद्या होणाऱ्या योजनेमध्ये ते पाणी कलेक्ट करणार, तिथनं पंप करून उपसणार आणि तिथून गोपाळपूरला नेणार आणि गोपाळपूरच्या ट्रीटमेंट प्लॅनमध्ये शुद्ध करून नदीत सोडायचं. नगरपालिकेचं काही कारण आहे का करायचं? पण आता काय तुम तुम्ही करू शकत नाही, तुम्ही फक्त पाणी घाण करू शकता, शुद्ध करू शकत नाही. म्हणून नगरपालिका आता जवळजवळ शंभर सव्वाशे कोटी रुपयाची योजना, मागचं टेंडर होतं ते रद्द झालं. का रद्द झालं या खोलात मी जात नाही, परंतु आता दुसरंच रिकॉल केल्यानंतर आजच ते टेंडर त्या ठिकाणी ओपन झालंय. उद्याच्या दोन दिवसामध्ये त्याच्याबद्दलची प्रक्रिया शासन दरबारी पूर्ण होऊन ती शंभर कोटी रुपये योजना एक वर्षाच्या आत मार्गी लावायची आहे. त्या तुमचं सांडपाण्याबरोबर माझाही स्वार्थ आहे. म्हणजे हे जे तळं आपण बांधलंय त्या तळ्यामध्ये आपण भविष्य काळात या पंढरपूर शहराचा जो कॉरिडॉर आहे त्याच्या माध्यमातून ते तळं सुशोभीकरणाकरता निधी मागतोय, त्याच्यामध्ये मग बोटिंग करणं, बाकीच्या काही गोष्टी करायच्या, ते करत असताना ही सांडपाणी येतं आणि पूर्ण तळं घाण होतं. एक महिन्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला किती लोकांना माहित आहे, जून महिन्यामध्ये पाणी सोडलंय कॅनॉलला. जून महिन्यापासून स्वतः मी उभा राहून या टाकळीच्या वड्यातनं मशीन लावून त्या तळ्यात पाणी नेलंय जवळजवळ नव्वद दिवस. किती? नव्वद दिवस तळ्यात पाणी घेतलं पमुशेट, आणि सगळी तळ्यातली घाण खाली काढली गोपाळपूरला त्या ओढ्यामार्फत. नव्वद दिवस ही पाणी चालू आहे, आत्ता बंद झाला असेल. त्या अधिकाऱ्याच्या मागं लागलो कारण हे पाणी फुकट होतं.
पावसाळ्यातलं पाणी धरण भरल्यामुळं धरणातनं सोडलं होतं, त्याला पैसे नाही. एकदा जर तळ्यात पाणी घेतलं की नगरपालिकेला चाळीस लाख आणि पन्नास लाख रुपये बिल येत, त्यामुळं ती बिल भरायला लागू नये म्हणून त्या पाठीमागं लागून जवळजवळ गेले तीन महिने या तळ्यात पाणी घेऊन तळ्यातलं पाणी शुद्ध केलं. कारण भविष्य काळामध्ये ही तळं आपल्याला एक पर्यटन केंद्र म्हणून डेव्हलप करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण टाकळीतल्या उपनगरातली सांडपाण्याची घाण त्या ठिकाणी येते. म्हणून आता इथं विषय काढला, नेमका आजच दुपारी मी रिपोर्ट घेतला तर म्हणजे टाकळीची आपली योजना टेंडर आलाय, ते ओपन करून चार दिवसात त्याचं काम मार्गी लागत. उद्देश एवढाच आहे की शहर काय, खेडेगाव काय, जिथं जिथं आपल्याला काही निधी देता येईल तो निधी आपण त्या ठिकाणी देतोय. रस्त्याचे प्रश्न आहेत तुमच्या इथं, हा रस्ता आता आपण नॅशनल हायवे स्टेट हायवे मध्ये कन्व्हर्ट केलाय.